आता बुलेटिनच्या सुरुवातीला अतिशय महत्त्वाची बातमी आहे. कुर्डू गावामध्ये मुरुम चोरी कारवाई दरम्यान अजित पवारांना फोन करणाऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल होत असेल तर अजित पवारांना गुन्हा कधी दाखल होणार असा सवाल सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी. पोलीस सहअधीक्षकांना अजित पवारांनी दमदाटी केलीचा व्हिडिओ समोर आलाय. फोनवरून ओळखलं नसल्यामुळे अजित पवारांनी ही दमदाटी केली. पोलीस सहाय्यक सहअधीक्षक अंजना कृष्णा यांना खडे बोल सुनावलेले होते. या प्रकरणामध्ये आता गुन्हा दाखल झालेला आहे. सरकारी कामात अडथळा आणणाऱ्या गावकऱ्यांवरती हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र मग अजित पवारांवरती गुन्हा दाखल कधी होणार असा सवाल अंजली दमानिया यांनी विचारलाय.
सर समझ रही है वो आप बोल रही है जो
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
अजित पवार यांचा हा व्हिडिओ समोर आल्यानंतर मोठ्या प्रमाणात टीका सुरू झालेली आहे.
सर मेरे से कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
कुर्डू गावामध्ये मुरुम चोरी करणाऱ्यांवरती अजित पवारांनी फोन करणाऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सर मुझे पता नहीं है ना सर, मैं सिर्फ यही बोल रही
शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झालाय.
मैं
राहुल कुलकर्णी या संदर्भात आपल्याशी बोलतात.
सर समझ रही है वो आप बोल रही है जो।
राहुल सर, अजित पवार यांचा हा व्हिडिओ समोर आल्यानंतर ज्यांनी त्यांना फोन लावलेला होता त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालाय, मात्र अजित पवारांवर सुद्धा टीका होती या प्रकरणामुळे.
आणि ती रास्त आहे, कारण अजित पवारांनी ज्या पद्धतीने ह्या सगळ्या प्रकरणामध्ये हस्तक्षेप केला, ठीक आहे, ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, ते अगदी कॉन्स्टेबलला सुद्धा फोन करू शकतात, परंतु त्यांनी हे समजून घेतलं नाही अशी त्यांच्यावरती टीका आहे की नेमकं काय सुरू होतं. एक तर तिथे मुरुम चोरी सुरू होती, म्हणजे जो आपला महसुली कर असतो तो बुडवला जात होता. हे एका प्रशिक्षणार्थी IPS ऑफिसरला समजल्यानंतर त्यांनी कर्तव्यापूर्ती करण्यासाठी म्हणून तिथे अगदी टू व्हीलरवरची धाव घेतली आणि धाव घेऊन असे जे मुरुम चोरी करणारे लोक होते त्यांना अटकाव करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्यांच्यापैकी एका कार्यकर्त्यांनी अजित पवारांना फोन केला आणि अजित पवारांनी लगोलग या IPS ऑफिसरला फोन केला. आता त्यांनी त्यांना ओळखलं नाही आणि साहजिक आहे, प्रशिक्षणार्थी IPS officer आहेत, त्यांना असं वाटलं की कोणीतरी आपल्याला खोटा फोन कॉल करतंय. त्याच्यावरती व्हिडिओ कॉल झाला आणि व्हिडिओ कॉल नंतर मग अजित पवारांनी त्यांना सुनावलं की तुम्हाला कळतं का वगैरे. तो व्हिडिओ खूप व्हायरल झालाय. प्रश्न काय आहे की ह्यानंतर काय झालं, तर अक्षरशः हे मुरुम उत्खनन करणारे लोक, ज्याला शुद्ध मराठीमध्ये चेकाळले आपण म्हणतो, तसं चेकाळले आणि त्यांनी महसूलमध्ये ही जी तलाठी वगैरे मंडळी होती त्यांना असा आरोप केला जातोय शेतकरी संघटनेकडनं की त्यांना मारहाण केली, तलाठ्यांना उचललं, त्यांना आदळलं जमिनीवरती आणि ह्या लोकांच्या, ह्या ज्या IPS officer आणि तहसीलदार होते त्यांच्या गाड्या अडवल्या मुरुमाचे ढीग रचून तिथे. मग त्यांना एकाच गाडीमध्ये अक्षरशः भयभीत अवस्थेमध्ये ग्रामस्थांनी त्या ठिकाणातनं काढलं आणि लोक अक्षरशः चेकाळल्यासारखं तिथे घोषणाबाजी करत होते. जर आता ह्या लोकांवरती शासकीय कामामध्ये अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल होत असेल तर अंजली दमानिया आणि इतर मंडळींचं जे म्हणणं आहे की अजित पवारांवरती पण गुन्हा का दाखल होऊ नये, कारण त्यांनीच आपल्या प्रशासकीय पदाचा इतका मोठा गैरवापर केला आणि थेट एखाद्या ट्रेनी IPS ऑफिसरला फोन करून दमबाजी केली असं तिथं आता सांगितलं जात आहे. शेतकरी संघटनेचं ते मत आहे. काही लोकांनी तर अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. असं आहे तृप्ती की आपण जे चित्रपटामध्ये बघतो ते प्रत्यक्षात घडताना दिसतं आहे की एखाद्या कर्तव्य बजावणाऱ्या IPS ऑफिसरला असं राज्याचे उपमुख्यमंत्री थेट फोन करून धमकी देतात, त्याच्यावरती मग त्यांना चेकाळल्यासारखं लोक त्यांची हुल्लडबाजी करतात. आणि त्याहून मोठा प्रश्न आहे की महाराष्ट्राला घेऊन कुठं जायचंय आपल्याला, की जर असंच चालू राहिलं तर राज्यातली कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती जी ढासळत चालली आहे. आणि आजच बातमी आली की परदेशी गुंतवणुकीमध्ये कर्नाटकनं महाराष्ट्राला मात दिली आणि नंबर 1 झालं कर्नाटक. तर असं जर पुढे चालूच राहणार असेल तर आता एक योग्य तो संदेश जावा यासाठी अजित पवार यांच्यावरती पण गुन्हा दाखल करावा अशी आता मागणी होते आहे. आणि ती अवस्था आहे असं म्हणता येणार नाही, कारण अंजली दमानिया यांचं मत बरोबर आहे की ह्या प्रकरणामध्ये अजित पवारांचा हस्तक्षेप आहे.
निश्चितच, त्यामुळे आता पुढे काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. सर, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.